आज एक प्रश्न स्वतःला विचारा. हातात सत्ता नसतानाही जो माणूस समाजासाठी उभा राहतो, तो सत्तेत आल्यावर किती प्रामाणिकपणे काम करेल? संतोष सुरेश राणे यांना आजपर्यंत सामाजिक कार्यासाठी सरकारकडून एक रुपयाचाही निधी मिळालेला नाही. तरीही कोरोना काळात मदत असो, गरजू कुटुंबांना आधार असो, युवकांसाठी रोजगार असो की समाजोपयोगी उपक्रम, जे काही केलं ते सरकारी पैशातून नाही, तर स्वतःच्या खिशातून केलं आहे. कारण त्यांच्यासाठी सामाजिक कार्य म्हणजे फोटो काढण्यासाठीचा कार्यक्रम नाही, तर मनापासून केलेली सेवा आहे. हातात कोणतीही सत्ता नसताना जर एखादा माणूस लोकांवर खर्च करतो, लोकांसाठी झटतो, तर तो सत्तेत आल्यावर लोकांसाठीच काम करणार यात शंकाच नाही. आज प्रभाग क्रमांक दोनशे दहाला अशाच निस्वार्थ नेतृत्वाची गरज आहे. म्हणूनच या निवडणुकीत फक्त बोलणाऱ्यांवर नाही, तर करून दाखवणाऱ्यावर विश्वास ठेवा. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आर पी I व रिपब्लिकन सेना महायुतीचे प्रभाग क्रमांक दोनशे दहाचे अधिकृत उमेदवार संतोष सुरेश राणे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. सत्ता नसतानाही सेवा, सत्तेत आल्यावर विकास.